नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर लोकप्रिय ठरलेली CID ही मालिका आजही प्रेक्षकांची आवडती आहे. या मालिकेने तब्बल 20 वर्ष प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन केलं. 2018 साली या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला होता, पण काही महिन्यापूर्वीच मालिका सीझन 2 सह पुन्हा पुन्हा सुरू झाली. या मालिकेतील अभिजित, दया आणि ACP Pradyuman हे पात्रे प्रेक्षकांची अगदी लाडकी आहेत. यात शिवाजी साटम हे साकारत असलेले ACP Pradyuman या पात्राचे लोकांच्या मनात एक विशेष स्थान आहे. पण ACP Pradyuman यांच्या व्यक्तिरेखेचा ट्रॅक CIDमध्ये संपणार असल्याची चर्चा आहे. प्रद्युमन यांचा मृत्यू झाल्याचे दाखवण्यात आलं आहे. सोनी टीव्हीने इंस्टाग्रामला पोस्ट शेअर करत अधिकृतपणे असं जाहीरही केलं आहे. पण दुसरीकडे अशीही चर्चा सुरू आहे की CIDला हिट करण्यासाठी निर्मात्यांनी ACP प्रद्युमनचा मृत्यूचा ट्रॅक प्लॅन केला आहे. दरम्यान शिवाजी साटम यांनी त्यांच्या ACP प्रद्युमनचा मृत्यू ट्रॅकवर भाष्य केलं आहे. ते म्हणाले, मला याबाबत काहीच कल्पना नाही. मे महिन्यात परदेशात राहणाऱ्या आपल्या मुलासोबत वेळ घालवण्यासाठी सुट्टी घेतली आहे. निर्मात्यांना मालिकेत पुढे काय होणार याची कल्पना आहे. जर माझी भूमिका संपली असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण मला माझी भूमिका संपली आहे की नाही यासंदर्भात काही कळवण्यात आलेलं नाही. मी सध्या मालिकेसाठी शूटिंग करत नाहीये. याशिवाय गेल्या 22 वर्षापासून ACP प्रद्युमनची भूमिका साकारण्याचा त्यांना आनंद मिळत आहे. CIDने त्यांना खूप काही दिल्याचं त्यांनी म्हटलं. CIDमध्ये ACP प्रद्युमनच्या भूमिकेसाठी शिवाजी साटम हे पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.